काळभैरव कालसुरीचा एक 2 नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू काय करतो पाहूया. आपल्या संघाला किती गुण प्राप्त करून देतोय. सुंदर चढाई, कोपरा रक्षकाला मारण्याचा प्रयत्न. नाव काय? तन्मय सन्मय. अति सुंदर अशी चढाई, पण ते रिकामे असते मागे पडले त्याला त्याला प्रत्युत्तर. तसेच कन्याशाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय रत्नागिरी बांगारे आपल्याला ओम साई क्रीडा मंडळ हे व्यासपीठावर बोलवत आहेत.
हॅलो हॅलो रत्नाकर बागरे साहेब, या इथे बसण्याची व्यवस्था करूया.
हो, प्रज्योत श्री काळभैरव व्यास या संघाचा एक अष्टभुज खेळाडू कालसुरी, श्री काळभैरव कालसुरी या संघाचा एक अष्टभुज खेळाडू प्रज्योत काय करतो पाहूया. 4 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू आणि रिकामे असते मागे पडले त्याला प्रत्युत्तर. एक बालसेवा क्रीडा मंडळाचा एक अष्टभुज खेळाडू म्हणून त्याची गणना केली जाते, तो म्हणजे प्रथमेश धुमाल. आपल्या संघाला उंच उंच शिखरावर नेण्यासाठी त्याचे अतोनात प्रयत्न असेल असा प्रथमेश धुमाल काय करतो पाहूया. आपल्या संघाला किती गुण प्राप्त करून देतोय पाहूया. कोपरी रक्षकाला मारण्याच्या प्रयत्नात आणि मला वाटते ते त्यांना काही जमलं नाही आणि ते मला वाटते रिकामे असते मागे पडले त्यांना प्रत्युत्तर श्री कालभैरव कालसुरी संघाचे सन्मय. जिंकू किंवा मरू अशी लढाई आहे. आपल्याला आता पॉईंट मारावाच लागेल या प्रयत्नामध्ये त्यांची लढाई आहे. पाहूया 2 नंबर खेळाडू आपल्या संघाला गुण प्राप्त करून देतो का. सुंदर अशी लढाई कोपरक्षक मारण्याच्या प्रयत्नात कोपरक्षक बंटी धनावडे आणि आणि सुंदर अशी त्याला पाहूया इकडून तिकडे तिकडून इकडे, अजून त्याला काही गुण प्राप्त झाले नाही आणि मला वाटते आणि लवकरच तन्मय हा बाद झालेला आहे. प्रज्योत धनावडे याने अतिशय सुंदर अशी पकड आहे आणि आपल्या संघाला एक गुण प्राप्त करून दिलेला आहे.
मी सर्व ओमसाई क्रीडा सदस्यांना, खेळाडूंना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आता पाहुणे आलेले आहेत आपले. कृपया प्रत्येक खेळाडू आणि सदस्य ओमसाई क्रीडा मंडळाचा कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
तसेच सुंदर असा खेळाडू श्रवण गायकवाड, त्याची नुकतीच अत्तापाडीमध्ये त्याची महाराष्ट्रामध्ये निवड झाली होती. सगळ्या टाळ्यांच्या गजरात त्याला त्या खेळाडू स्वागत करा. मोठी लांब कीर्तिमान असा खेळाडू लाभलेला आपल्या बोर्ली गावाला श्रवण गायकर.
आणि श्री काळभैरव कालसुरी या संघाचा एक अष्टपैलू खेळाडू प्रज्योत काय करतो पाहूया. आपला एक गडी बाद झालेला आहे, त्याला जीवदान देण्याच्या प्रयत्नात, पण त्यांना काही जमलं नाही, ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर बंटी धनावडे 2 नंबरचे जर्सी परिधान केलेला खेळाडू बालसेवा क्रीडा मंडळाकडून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला किती गुण मिळवून देतोय. सुंदर अशी चढाई, सुंदर इकडून तिकडे तिकडून इकडे अशी त्यांची चढाई. अजून त्यांना काही गुण प्राप्त झालेला नाही आणि ते मराठी रिकामे असते मागे परत आणि मागे परत त्यांना प्रत्युत्तर राज राज काय ते करा, आपल्या संघाला एक गुण कसा प्राप्त होईल आणि आपला खेळाडू, पण त्या राज द्यायला काही समाधान नाही आणि राजा रिकामे असते मागे त्यांना प्रत्युत्तर प्रदीप पांगारे हा सुद्धा एक बालसेवा संघाचा अष्टपैलू खेळाडू आहे. पाहूया काय करतो, आपल्या संघाला गुण प्राप्त करून देतो का. थोडा विचारपूर्वक अशी त्यांची चढाई आणि मला वाटते प्रदीप पांगारे सुद्धा रिकामे असते मागे परत त्यांना पुन्हा एकदा प्रत्युत्तर प्रज्योत काय करतो पाहूया, आपल्या संघाला गुण प्राप्त करून द्यायचा आहे अशी ही चढाई आहे. जिंकू किंवा मरू अशी चढाई आणि पाहूया त्यांची खुला चढाई आहे. पाहूया आपल्या संघाला गुण प्राप्त करून देतो आणि प्रज्योत हा बाद झालेला आहे. समी पांगारे यांनी त्याला उत्कृष्टरित्या बाद केलेला आहे.
रत्नाकरजी शिलकर साहेब आमच्या आजचे कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आहेत, ज्येष्ठ खेळाडू रत्नाकरजी शिलकर साहेब. रत्नाकरजी पांगारे कुठे असाल तर आपली मंडळाने बसण्याची व्यवस्था केलेली आहे. रत्नाकरजी पांगारे कुठे असाल तर बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
सन्मय काय करतो पाहूया, आपल्या संघाला पहिल्या तड्यामध्ये बाद झाले होते आणि आता पाहूया पुढील तड्यामध्ये तो गुण प्राप्त करतो का आपल्या संघासाठी. सुंदर अशी तडाई लाथेने कडी मारण्याच्या प्रयत्नात इकडून तिकडे तिकडून इकडे अशी त्यांची तडाई पाहूया. सन्मय आणि सन्मय हा रिकामे असते मागे परत त्यांना प्रत्युत्तर प्रदीप पांगारे एक बादशाह संघाचा ॲटम बॉम्ब.
हॅलो महेंद्र, मगाशी बघितलीस मॅच झाली, त्या मॅच मध्ये जो मधली टर्न आणि कोपरा रक्षक होता तो श्रवण खेळाडू, अतिशय उत्तम खेळाडू हा श्री काळभैरव कालसुरीचा आहे. त्याला मागाशीच्या मॅच मध्ये, मागच्या मॅच मध्ये मॅन ऑफ the मॅचचा किताब ज्यांनी खिशात टाकला तो. आणि मागच्या मॅच मध्ये सुद्धा श्री काळभैरव कालसुरी हा संघ वांदे मुरुड हा संघासोबत काहीसा पिछाडीवर होता, पण तरी त्यांनी कमबॅक केला आणि पुन्हा आपली जिद्द सोडली नाही, कारण का संघ व्यवस्थापक आहे.
काळभैरव कासोळचे व्यवस्थापक हे अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांना मार्गदर्शन करतात. आता पुन्हा एकदा श्री काळभैरव कासोळचा एक अष्टपैलू खेळाडू सन्मय. सन्मय काय करतो पाहूया. आपल्या संघाला सुंदर अशी लढाई बंटी, पाहूया काय करतो आपल्या संघाला. आणि सन्मय सन्मय हा बाद झालेला आहे आणि पुन्हा एकदा बालसेवा या संघाला गुण प्राप्त झालेला आहे. सन्मय, सुंदर अशी लढाई होती आणि पुन्हा एकदा श्रवण गायकर, एक अष्टपैलू खेळाडू श्रवण गायकर, पाहूया काय करतोय आपल्या संघाला गुण प्राप्त कसा होईल करता येईल अशा प्रयत्नामध्ये ते चढाई करतायत. मूर्ती लहान पण कीर्तिमान अशी त्यांची चढाई. श्रवण गायकर एक अष्टपैलू खेळाडू आणि सुंदर अशी डाय मारलेली होती त्यांनी, पण त्यांना गैरी काय टिपता आलं नाही. पाहूया आणि श्रवण गायकर सुंदर असा चढाई होती आणि त्या चढाईमध्ये श्रवण गायकर बाद झालेला आहे आणि श्रीकाळभैरव कालसुरी या संघाला एक गुण प्राप्त झालेला आहे. पुन्हा श्रीकाळभैरव या संघाचा एक नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू श्रवण. पुन्हा एकदा श्रवण विरुद्ध श्रवण. श्रवण काय करतो पाहूया. बालसेवा संघाचा श्रवण बाद झाले आणि हा श्रीकाळभैरव कालसुरीचा श्रवण काय करतो पाहूया. मूर्ती लहान पण कीर्तिमान असा ते दिसतोय. पाहूया सुंदर अशी लढाई आणि तो रिकाम्या मागे परत परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रथमेश धुमाळ. प्रथमेश धुमाळ हा सुद्धा एक अष्टपैलू खेळाडू आहे बालसेवा संघाचा. आपल्या संघाला कसं गुण प्राप्त करते अशा प्रयत्नामध्ये त्यांची चढाई असेल. प्रथमेश धुमाळ, प्रथमेश धुमाळ सुंदर अशी चढाई आणि एक हलकीशी चढाई मला ते टाकून ते प्रथमेश धुमाळ रिकाम्या हस्ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर श्री काळभैरव व्यास कालसुरी या संघाचा राज. राज काय करतो पाहूया. आपल्या संघाला कसं गुण प्राप्त करता असे त्यांचे प्रयत्न आहेत. पाहूया सुंदर अशी लढाई आणि राज आणि राज आणि राज.
राज दोन खेळाडू बाद केलेले आपल्या संघासाठी. मला थोडीशी कालच्या संघाने घाई केल्यासारखे वाटते आणि या दोन खेळाडू श्री काळभैरव कालसुरी या संघाला मिळालेले आहेत, गुण मिळालेले आहेत. प्रथमेश धुमाळ काहीतरी करा, आपला संघ काहीशा गुन्ह्याने पिछाडीवरची जाणीव ठेवून ते तळाई करत आहेत, पण त्यांच्या तळाईला काही यश प्राप्त होत नाहीत. प्रथमेश धुमाळ. सुशील पाटील सर आपल्याला सुद्धा श्री ओमसाई क्रीडा मंडळाचे व्यवस्थापक आपल्याला व्यासपीठावर बोलवतात. आपण कृपया व्यासपीठाकडे या. सुशील पाटील. प्रज्योत रुपेश धनावडे काय करतो पाहूया. आपला संघ काहीसा गुन्ह्याने पिछाडीवरची जाणीव ठेवून रुपेश धनावडे यांची सुद्धा नुकतीच होमगार्डमध्ये निवड झालेला असा हा खेळाडू आहे. कृपया बाहेरच्या लोकांनी काही बोलायचं नाहीये. सुंदर अशी फिल्टी मारलेली आहे आणि बोनस मात्र मिळालेला ते पाहूया. सामना विषय म्हणजे प्रथमेश धुमाळ याला. प्रथमेश धुमाळ काय करतो पाहूया. आपला संघ काहीशा गुणांनी पिछाडीवरची जाणीव ठेवून ते तयार करत आहेत. सुंदर अशी तडाई, इकडून तिकडे तिकडून इकडे अशी त्यांची तडाई. गडी कसा मारावा याच्या प्रयत्नात, पण त्यांना काही जमलं नाही. त्यांची एक एक सुद्धा तडाई अशी यशस्वी झाली दिसत नाही आणि ते माझ्या रिकामे असते मागे पडले त्यांना प्रत्युत्तर राज. या राज या खेळाडूने दोन खेळाडू बाद केले होते. असा राज श्री काळभैरव कालसुरी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणजे ख्याती आहे. राज 3 नंबरची जर्सी प्रदान केलेला राज काय करतो पाहूया. आपल्या संघाला 3 विरुद्ध 1 अशी त्याची लढाई. काय करतो पाहूया. सुंदर आणि ते रिकामे असते मागे पडले त्यांना प्रत्युत्तर प्रदीप पांगारे. आपला संघ आपले गडी आपले बाहेर पडलेला त्यांना जीवदान देण्याचा प्रयत्न, पण त्यांना काही जमले नाही, ते सुद्धा मागे पडले त्यांना प्रत्युत्तर.
महेंद्र दादा, एक सांगायचं आहे हा 2 नंबर खेळाडूचा. 2 नंबर खेळाडूचा हा खेळाडू ज्याने वांदे मुरुड या संघासोबत अप्रतिम खेळी केलेला हा खेळाडू, त्याचे मानसिकता, त्याचा खेळ पण आतापर्यंत सर्वोत्कृष्ट ठरला आहे तो हा खेळाडू.
बरोबर अजित, आता सुद्धा मी पाहिलं राजनी दोन खेळाडू बाद केल्यानंतर म्हणजे अतिशय सुंदर असे त्यांनी दोन खेळाडू बाद केल्यानंतर सर्व गेमच बदलला, गेमामध्ये बदल झाला आणि ते राजने ते घडवून दिले. ते म्हणजे राज श्री काळभैरव कालसुरी संघाचा प्रथमेश. जिंको किंवा मोरो अशी लढाई आहे. आपल्याला घरी खेळाडू बाद करावा लागेल अशी त्यांची लढाई आहे, करायला लागणार आहे. पाहूया आपल्या संघाला
आमचे लाडके नेते, महाराष्ट्राचे मंत्री तसेच महाड विधानसभा चे आमदार माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्याकडून आमच्या ओम साई मंडळाला 10,000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ओम साई मंडळ हा ऋणी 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 आणि आभारी आहे. धन्यवाद. तसेच सागर शेठ इंगळे, युवासेना तालुका प्रमुख शिंदेगट यांचा सुद्धा मी आभारी आहे, कारण का आमची साहेबांपर्यंत पूर्तता पोहोचवण्यासाठी मी म्हटले दादा, महेंद्र तुला म्हटले की हा खेळाडू असा आहे की योग्य खेळाडू आहे, सुंदर अशी खेळी करतोय आतापर्यंत. कारण का वांदे मुरुडसारख्या टीमला ज्यांनी हतबल केलाय तो हा खेळाडू. परत तसाच प्रथमेश धुमाळ, ज्याने आतापर्यंत मॅन ऑफ the match हा किताब आपल्या खिशामध्ये टाकलाय, तोही तितक्याच ताकदीचा आहे. पण दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, दोन्ही संघ नौके आहेत, एकमेकांचे अनोखे आहेत. श्रीवर्धन, मुरुड, म्हापसा तालुका या तीन तालुक्यातून हे खेळाडू आणि प्रेक्षकांच्या भेटीसाठी आणलेला आहे. प्रथम अट्टाहास आमचा असाच होता ओम साई क्रीडा मंडळाचा की कुठेतरी चांगल्या पद्धतीची ही टुर्नामेंट व्हावी आणि तो ही सफलता आमच्या पुढे टुर्नामेंट होताना कृपया कोणी काही बोललं असेल, कोणी काही वागलं असेल तर आमच्या मंडळाकडून आम्ही माफी आणि दिलगिरी व्यक्त करतो.
हॅलो, या मंडळाने ठेवलेले सत्कार मूर्ती ते म्हणजे सन्माननीय रत्नाकरजी सखाराम शिरकर साहेब यांच्याकडून आमच्या या मंडळाला 2000 रुपयाची भव्य दिव्य देणगी प्राप्त झालेली आहे. मंडळाचे अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद.
सुशीलजी पाटील सर, मी विनंती करते आपण स्टेजवर यायचं आहे, आपला सत्कार व्हायचा आहे अजून, आपण प्रमुख पाहुणे आहेत. अविनाशजी हातीशकर यांच्याकडून आमच्या मंडळाला 500 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
टाइमपास कर.
धन्यवाद. शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख सागरजी इंगळे, तसेच अविनाशजी हातीशकर, प्रज्योत नांदवीडकर, अभिजित, तसेच सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला मुकेशजी पाटील कुठे असाल त्यांनी माईकपाशी भेटायचं. मयूरजी कवीकर, हॅलो, आमच्या शब्दाला मानलेले नंदूजी भाटकर साहेब, खरोखर आमच्या एका शब्दावर ते कुठली टुर्नामेंट असून ते, क्रिकेट असून ते, कबड्डी असून ते, त्यांची उपस्थिती असतेच. ते नंदू शेठ भाटकर यांचा सत्कार गजानन भोईर यांना मी विनंती करतो की नंदू शेठ भाटकर यांचा सत्कार करण्यासाठी.
सामना संपायला शेवटचे 5 मिनिटे.
आलात. सामन्याला या ठिकाणी सुरुवात झाली. सामना संपायला अगदी 5 मिनिटे या ठिकाणी दिली गेली आहेत. मैदानाच्या आतमध्ये जर आपण पाहिलं गेलं तर चांगले खेळ या ठिकाणी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. बाल सेवा बोर्ली अपक्ष संघ त्या ठिकाणी श्री काळभैरव काळसुरी संघ. दोन तालुक्यांमध्ये एक लढत मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिली गेलात तर निश्चितच एक चांगला सामना आपल्याला रंगताना पाहायला मिळणार आहे. कारण यापुढील होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना गावदेवी रेडर्स वडाली अपक्ष वादळ खारीकवाडा. दोन तालुक्यांमध्ये या ठिकाणी लढत आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आता देखील पहिली सेमीफायनल आपण पाहतोय दोन तालुक्याच्या दरम्यान. आता श्रीवर्धन तालुक्यातील बालसेवा बोर्ली पंचतरण तर म्हसा तालुक्यातील श्री काळभैरव काळसुरी संघ. दोन खेळाच्या माध्यमातून या ठिकाणी, दोन संघांच्या माध्यमातून या ठिकाणी मैदानामध्ये आपल्याला लढत पाहायला मिळणार आहे. तसेच रुपेश पाटील यांच्याकडे आमच्या मंडळाला 251 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ आपला अत्यंत अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. जगदीश घोसाळकर काळसुरी आपण असाल तर या ठिकाणी व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आणि धोक्याची घंटा थर्ड इथे मात्र गुण संपादन करावं लागेल, यश संपादन करावं लागेल.
2 मिनिटं.
आणि या ठिकाणी महेंद्र पाटील यांचा शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन त्या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी प्रीतम पाटील यांना विनंती करतोय की आपण सुद्धा असं त्या ठिकाणी आणि इथे मात्र 4 गुणाची कमाई करतोय. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. तर पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल. त्या ठिकाणी पंच सक्षम आहेत आणि त्या ठिकाणी पंच जो निर्णय देतील तो निर्णय त्या ठिकाणी आपल्याला योग्य तो मानावा लागेल. अफलातून चढाई मैदानाच्या आतमध्ये अभंग. हाय व्होल्टेज सामना, धोक्याची घंटा, आता मात्र यश संपादन करावं लागेल, गुण संपादन करावं लागेल, कारण धोक्याची घंटा वाजली गेली. थर्ड रेड तुम्हाला इथे मात्र मैदानामध्ये संघर्ष करावा लागेल आणि बालसेवा संघाकडनं संघर्ष इथे मात्र पाहायला मिळतोय. टाइम आउट घेतला जातो. व्यवस्थापन समिती महेंद्रजी पाटील यांचा मान सन्मान आपण पाहतोय. प्रीतम पाटील यांच्या शुभ हस्ते धन्यवाद. आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात महेंद्रजी पाटील. परंतु मैदानामध्ये महेंद्र पाटील यांचा संघ बालसेवा बोर्ली चांगला खेळ या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये बालसेवा बोर्ली पक्ष काळभैरव काळसुरी संघ चांगली लढत मैदानामध्ये या ठिकाणी झुंज दिली जाते. मैदानामध्ये जर्सी क्रमांक 4 त्यांनी आपल्या संघाला या ठिकाणी निश्चितच सेमीफायनल मध्ये पोहोचवला आणि इथे मात्र बाद होतोय. चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये प्रज्वल यांच्याकडनं. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. काय खेळी मैदानामध्ये वाऱ्यासारखा वेग वाढवला गेलाय. बालसेवा बोर्ली संघाने पिछाडी आघाडीमध्ये भरून काढली आहे. काय सामना मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळतोय. जसा सेमी फायनलचा सामना जसा व्हायला पाहिजे तसा सामना मैदानाच्या आतमध्ये सेमी फायनलचा हा सामना खरोखरच चांगली झुंज, कडवी झुंज मैदानाच्या आतमध्ये, परंतु प्रथमेश प्रयत्न करतायत. चला पंचांचा निर्णय आहे, अंतिम निर्णय असेल. या ठिकाणी पंचांनी मात्र या ठिकाणी बाद दिलाय, परंतु चढाईपट्टू त्याला देखील वेग वाढवावा लागेल, कारण आपला संघ त्या ठिकाणी पिछाडीवरती आहे याची मात्र नोंद घ्यावी लागेल. आणि येथे मात्र वाऱ्यासारखा वेग अजूनही मैदानामध्ये चालू आहे. सामना संपायला शेवटच्या 1 मिनिट. काय खेळी मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळाली. नक्कीच या टाळ्या सांगून जातात की सामना या ठिकाणी आपण कशा प्रकारे हाताळला गेलाय. चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये बालसेवा बोर्ली आणि इथे मात्र बाद व्हावं लागतंय समीर याला. सेमी फायनलचा दुसरा सामना आणि इथे मात्र बाद झाला आहे चढाईपट्टू. चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये. फायनल मध्ये 99% आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये बालसेवा बोर्ली पंचायतन. बोर्लीकरांसाठी आनंदाची बातमी आहे. खरोखरच या टाळ्या सांगून जातात की हा सामना किती महत्वाचा होता. खरोखरच चांगली झुंज मैदानाच्या आतमध्ये पाहतोय बालसेवा बोर्ली काळ भैरव वेळास. आणि या ठिकाणी काळसुरी आणि सामना संपला. फायनल मध्ये प्रवेश.